हाय हॅलो नमस्कार, मी Gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. वसुबारसच्या सर्वांना खूप जास्त शुभेच्छा. आणि सकाळ झालेली तुम्ही पाहू शकतात, हे आकाश कंदील क्रियांशला आणि साईला देखील स्कूलमध्ये बनवून पाठवलेले आहे. ते तर कसे आहेत ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ खूप छान इंटरेस्टिंग होणार आहे, तर नक्की पहा. तर चला, पूजा वगैरे सकाळची झालेली आहे, त्यानंतरून काम आवरून घेतलं आहे आणि आता इथं फराळ बनवायला घेतलेला आहे मी आणि मम्मीनी. तर सर्वात प्रथम आपण गोड गोड पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी आज आपण शंकरपाळी बनवायला घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता साजूक तूप, मैदा, थोडासा रवा घेतलेला आहे, गरम पाणी करून घेतलेलं आहे थोडंसं, थोडं म्हणजे एक वाटीचं माप आहे. त्यानंतर खाता सोडा टाकून घेतला आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि पिठी साखर तुम्हाला आवडीनुसार तुम्ही गोड जितका हवं आहे तितक्या याच्यानुसार टाकू शकतात. आणि त्यानंतर आपण छान अशी पिठी साखर वगैरे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि दूध देखील घेणार आहोत ते वाटीभर. तर तुम्ही व्हिडिओमध्ये इथे पाहालच की कसं करायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता दिवाळीचे छान छान असे व्हिडिओज आपले येणार आहेत, ब्लॉग येणार आहेत, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला छान असं इथं सर्व एकत्र मिक्स ते आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता तिथं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि त्यानंतर आता इथं आपल्याला कमी जर वाटत असेल तर त्यामुळे मी थोडीशी मम्मीनी ते थोडी पिठी साखर पुन्हा टाकली. त्यानंतर आपण इथं गरम जे कोमट करून घेतलेलं आपण तूप आहे साजूक, ते सगळं छान असं टाकून घेतलेलं आहे. आणि त्याला छान असं रवाळ होईपर्यंत आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण पीठ मळतो तसं नाही मळायचं, पण थोडंसं फक्त हलका हलक्या हाताने त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मैद्याला रव्याला असं सगळं एकजीव झालं पाहिजे, जेणेकरून आपले कर आपले शंकरपाळे खूप छान होणार आहेत. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण कोमट जे पाणी करून घेतलेलं होतं ते देखील थोडं थोडं करून त्यामध्ये टाकून छान असं पीठ आपण मिक्स करून घेत आहोत, ते मळत आहोत. आणि पीठ छान असं मळून घेतल्याच्या नंतर आता दूध देखील तुम्ही पाहू शकता त्याच्यावरती त्यानंतर दूध टाकलेलं आहे थोडीशी एक वाटी. आणि इथे तुम्ही पाहू शकतात आपलं पीठ किती खूप छान असं झालेलं आहे. तर चला त्यानंतर छान असं लगेचच एक पाच दहा मिनटं भिजून दिले आणि त्यानंतर लगेच शंकरपाळे बनवायला घेतलेले आहे ते.
दूध बीध टाकून पेढे येतो खायला धर. आता बघ फ्रीज मध्ये ठेवलं चांगला होतो पेढा, उलट खायला बी गोड लागत होते. नाही तर असं लई मग ते नरम होतं ना, चांगलं नाही लागत.
हम्म.
इकडं बी पेढे बघ.
मला दे ना पेपर किंवा काहीतरी.
पेपरचं गावसन ताट दिलं मी लगेच ताट वर घेईन ना.
बर,
तो ताटात कापून टाक. उलट त्याला एक एक बसते का तोरा खेळ. तुला ताट देते मी डायरेक्ट.
दोन दे,
हा देते तुला. गोणी झाली सगळी तेल टाक.
दोन ताट बस होते ना.
तर ती गोणी येत तिथं मांडत होते, केली बाई गोणी मोकळी.
हम्म.
गोणीला त्या बरं मांडीत मांडीत गोणी केली मग मोकळा केली मोकळी.
मग आता करायलाच लागलं नव्हतं तर
आता काय करते, करायचे काम म्हणून सगळे मलाच असते. काय सांगायचं तुला जे आहे ते.
बास का एवढी जाड बघ.
तर अजून पातळ जेवढी करशील तरी शंकरपाळी माझी कडक नाही होणार, निबरच होते तर चांगलेच होते.
लाटू का मग?
हा पीठ लावायचं जाईन लाट.
लय बी नको पातळ मग
हा नाही होणार कडक. मी टाकू तेल तर का लाटू लागू तुला भराभरा.
टाक ना, नको लाटू लागू.
हं?
अगं तळूस त्याला. तर चला त्यानंतर छान असं तुम्ही पाहू शकतात आपण एक लाटी लाटून घेऊन त्यानंतरून त्याला कट देखील करून घेतलेले आहे. शंकरपाळे आपले कापून घेत आहोत ते छान असे. आणि मी मम्मीला लाटून कापून देत होते आणि मम्मीने लगेच पटकन असे छान असे मीडियम फ्लेमवरती आणि तांबूस रंगावरती छान असे तळून घेतलेले आहेत. तर इथं आपले शंकरपाळे देखील रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान असे तळतात ते. तर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटले ते देखील नक्की सांगा. तर चला दिवाळीचा फराळ चालू झाल्याच्या नंतर खरी दिवाळी चालू झाल्यासारखी देखील वाटते.
सोलापुरी याला सोलापुरी म्हणतात.
तर त्यानंतर ना आम्ही चिवडा बनवलेला आहे. तर त्यानंतर आता आपण दुसरा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे चिवडा, जो पटकन होणारा असा असतो. तर इथं तुम्ही पाहू शकता सोलापुरी, त्यानंतरून भडंग आहे, त्यानंतरून दगडी पोहे देखील आपण आणलेले आहेत. आणि त्या सगळं आता शेंगदाणे, खोबरं, मिरची वगैरे हे सगळं आहे ते आपण तळून घेणार आहोत. आणि आता इथं तुम्ही पाहू शकता मी मिक्स करत आहे हे. तर चिवड्याची रेसिपी सर्वांनाच येते आणि सर्वांना माहिती देखील आहे, त्यामुळे नॉर्मली मी रेसिपी दाखवली नाही पूर्ण, शॉर्टमध्ये ही छोटीशी क्लिप फक्त घेतलेली आहे. तर चला चिवडा देखील आपल्या इथं छान असा बनलेला आहे.
तर दोन पदार्थ आपण आज बनवलेले आहेत. ते आता उद्या धनत्रयोदशीचा देखील आपण व्हिडिओ येणार आहे आणि खूप छान असा. तर चला, आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबणार आहे. कसा वाटला ते देखील नक्की सांगा कमेंट करून. आणि तुमची देखील दिवाळी चालू झाली का, फराळ बनवायला देखील तुम्ही देखील लागलेला आहात का, तर ते देखील नक्की कमेंट करून सांगा. तर चला, छान असा आजचा व्हिडिओ आपला इथेच थांबणार आहे. छान असे दिवे वगैरे लावून झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. बाय.